नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जसं की पी एम विश्वकर्माबद्दल मी व्हिडिओज टाकले होते, तर त्याबद्दल एक जी नवीन जी आर आलेला आहे मित्रांनो, एक थोडीशी खुशखबर बोलू शकतो आपण त्याला. कारण की अगोदर काय होतं की आपल्याला जिल्ह्याच्या ठिकाणापर्यंत आपल्याला पोहोचायचं होतं, पण आता फक्त तालुका लेवलला पण आपल्याला एक समिती तयार होणार आहे, म्हणजे तालुका लेवलला आपले सिलेक्शन होतील आणि त्यानंतर आपल्याला त्या त्या गोष्टीचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, ते कमिटीचं काम काय असेल, कमिटी काय प्रोव्हाइड करेल आपल्याला, या सर्व गोष्टी मी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित पाहून घ्या, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला समजतील. मित्रांनो, पाहूया आपण जी आर काय आहे तो. हे बघा, हा जी आर ओपन केलेला आहे मी. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा अंमलबजावणी समितीला सहाय्य करण्यासाठी तालुकास्तरीय अंमलबजावणी समिती गट गठीत करण्याबाबत. म्हणजे काय आहे की तालुकास्तरीय एक समि समिती गट एकत्र करणार समिती करणार आहेत, जी की जिल्हा लेवलला मदत करेल. त्यामध्ये बघा, प्रस्तावना काय आहे त्यांची. प्रधानमंत्री विश् विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना जी आहे शासनाच्या दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस या निर्णयाद्वारे संपूर्ण राज्यात लागू करण्यात आलेली आहे. ही योजना भारत सरकारद्वारे अर्थसहाय्यित आहे. या योजनेद्वारे पात्र लाभार्थ्यांना काय काय भेटणार आहे बघा व्यवस्थित. प्रधानमंत्री विश्वकर्मा प्रमाणपत्र आणि ओळखपत्र भेटणार आहे. दोन नंबर टूलकिट प्रोत्साहन भेटणार आहे, म्हणजे टूलकिटसाठी तुम्हाला पैसे भेटतील. यानंतर तीन नंबरचा आहे कौशल्य विकास प्रशिक्षण भत्ता, म्हणजे काय, ज्या जेव्हा तुम्ही तिथे प्रशिक्षण घेण्यासाठी जाणार, ट्रेनिंगसाठी जाणार, तर तिथे तुम्हाला प्रशिक्षण भत्ता पण भेटणार आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त तुम्हाला जर कर्ज घ्यायचं असेल तर सवलतीचे आणि तारणमुक्त, म्हणजे तुम्हाला तिथं काही तारण वगैरे ठेवायचे नाही, गहाण वगैरे ठेवायचं नाही आणि सवलतीचे तुम्हाला कर्ज भेटणार आहे. यानंतर जर तुम्ही डिजिटल व्यवहार करताय तर डिजिटल व्यवहारासाठी प्रोत्साहन करताय, म्हणजे डिजिटल व्यवहारासाठी तुम्हाला कमिशन भेटणार आहे. तिथे शंभर रुपयामागे एक रुपया तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर सुरुवातीला अठरा पारंपरिक व्यवसायाचा या योजनेअंतर्गत समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची नोंदणी ही बायोमेट्रिक प्रमाणीकृत आधार आधारित प्रधानमंत्री विश्वकर्मा पोर्टलद्वारे सामान्य सेवा केंद्राद्वारे म्हणजे सी एस सी द्वारे केली जात आहे. सी एस सी सेंटर जे असतील, जसं की माझं सी एस सी सेंटर आहे, तर तुम्हाला पण तुम्ही महाराष्ट्रात कुठेही सी एस सी सेंटरच्या तिथे जाऊन नोंदणी करू शकता. तुम्हाला स्वतःला जाऊन तिथे अंगठा द्यावा लागेल. या योजनेच्या निर्धारित कार्यपद्धतीनुसार लाभार्थ्यांच्या तपशिलाची पडताळणी पहिलं ग्रामपंचायत प्रमुख, शहरी स्थानिक संस्थेचे कार्यकारी प्रमुख यांच्याद्वारे होणे अपक्ष अपेक्षित आहे मित्रांनो. यानंतर प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेच्या जिल्हास्तरीय अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली जिल्हा अंमलबजावणी समिती तसेच योजनेच्या संनियंत्रणासाठी प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आली आहे. म्हणजे या दोन समिती ऑलरेडी आहेत मित्रांनो. या व्यतिरिक्त स्तर हे बघा, बायोमेट्रिक आपण काय करतो, बायोमेट्रिकने नोंदणी करतो. ग्रामपंचायत प्रमुखाकडून काय केलं जातं, त्याचा प्रमाणित करून स्तर वन ची मंजुरी दिली जाते. जिल्हा अंमलबजावणी समिती लाभार्थ्याच्या यादींची अंतिम तपासणी करून शिफारस म्हणजे स्तर दोन ची मंजुरी करते. M S M E, M S D राज्य अग्रणी बँकर्स यांच्या अधिकाऱ्यांची तपासणी समिती म्हणजे स्क्रीनिंग कमिटी जी असते ती प्रत्येक राज्य केंद्रशासित प्रदेशातील नोंदणी प्रक्रियेवर देखरेख करते आणि अंतिम मान्यता देते. म्हणजे तीन गोष्टी आहेत. सुरुवातीला आपल्याला खेडेगावात राहता तुम्ही तर ग्रामपंचायत प्रमुख म्हणजे सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील यांच्याकडून तुमची मान्यता दिली जाईल मित्रांनो. त्यानंतर दोन नंबरची असेल ती जिल्हा अंमलबजावणी समिती असेल ती मंजुरी करते. आणि तीन नंबरला असेल मित्रांनो की जे बँक अग्रणी बँकर्स यांचे अधिकारी जे असतील ते स्क्रीनिंग कमिटी आहे ती तुमची अंतिम मान्यता देते. या तीन गोष्टीमध्ये आपल्याला मान्यता भेटते मित्रांनो. या व्यतिरिक्त बघा, सदर योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला असता प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र राज्यात कारागीर नोंदणी वाढवण्याची आवश्यकता आहे. सदर कारागिरांचे अर्ज ग्रामपंचायतीचे सरपंच स्तरावरील आणि नागरी स्थानिक स्वराज्य संस्था स्तरावरील तपासणी छाननी करून स्तर वनची मंजुरी देण्यासाठी विशेष मोहीम राबवणे गरजेचं आहे. म्हणजे काय की सरपंच जे आहेत गावातले त्यांचं हे खूप जास्त मोठं काम आहे की त्यांनी हे गोष्टी करायला पाहिजेत. गावातले जे गरीब लोक असतील जे की का कारागीर आहेत सध्या, तर त्यांच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त जी तालुकास्तरीय अंमलबजावणी समिती असणार आहे, गट विकास अधिकारी जे असतील पंचायत समितीचे ते अध्यक्ष असतील मित्रांनो. जिल्हा अग्रणी बँकेचे तालुकास्तरीय समन्वय अधिकारी सदस्य असतील. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनो जीवनोन्नती जीवनोन्नती अभियान यांचे हे जे आहे ते मॅनेजर जे असतील ते सदस्य असतील मित्रांनो. पर्यवेक्षक महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ सदस्य असतील आणि विस्तार अधिकारी पंचायत समिती हे सदस्य सचिव असतील मित्रांनो. ओके, त्या व्यतिरिक्त नगरपंचायतमध्ये जर असतील तर तहसीलदार, त्यानंतर मुख्याधिकारी, शहर अभियान व्यवस्थापक आणि मुख्याधिकारी मुख्याधिकारी कार्यालयातील प्रतिनिधी हे सदस्य सचिव असतील. आता समिती कार्यप्रणाली म्हणजे काय, समितीचं काम काय आहे मित्रांनो. सध्या काय आहे की दुसऱ्या टप्प्यातील शिफारस जी आहे जिल्हाधिकारी यांच्या मार्फत करण्यात येत आहे, बरोबर. बट यात मात्र जिल्हाधिकारी यांचा जिल्ह्याचा व एकत्रित कामकाजाचा आवाका पाहता दुसऱ्या टप्प्यातील शिफारसी जिल्हाधिकारी यांचे प्रतिनिधी म्हणून आता गट विकास अधिकारी यांनी करावी असं समिती या समितीमधून आपल्याला सांगितलं जात आहे. दुसरी गोष्ट हे बघा, प्रत्येक जिल्ह्यात बारा बलुतेदार फेडरेशन असल्याने तसेच तालुका स्तरावर बलुतेदार कारागीर संस्था असल्याने संबंधित जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या आवश्यकतेनुसार जिल्हा तालुका समितीवर सदर संस्थाच्या प्रतिनिधीची नियुक्ती करावी, जेणेकरून कारागीर नोंदणी कार्यक्रमास गती येईल. या व्यतिरिक्त मित्रांनो बघा, या योजनेच्या अंमलबजावणीसाठी वरील सर्व समित्या जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणाखाली काम करतील. या स-, या सर्व गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. तर बघा, हे जे आहे पीएम विश्वकर्मा योजना, यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्हाला पाच गोष्टीचा लाभ घेता येतो मित्रांनो. तर व्हिडिओ जर पूर्ण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.